गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
असं असं बरोबर, असं असं बरोबर आहे, बरोबर.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल पाटील. माझ्या Er Amol Patil या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आपल्या इंस्टाग्राम I डीला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, वर्षभर आपण ज्याची आतुरतेने वाट पाहतो तो म्हणजे गणपती बाप्पा येण्याचा दिवस. फायनली तो दिवस आलेला आहे. म्हणजे आम्ही ॲक्च्युली दोन दिवस अगोदर गणपती आणतो. आता आम्ही गणपती आणायला निघालो आहे. हर्ष हर्ष आहेत, पप्पा आहेत. आता आम्ही तवसाला जातोय गणपती आणायला. तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही गणपती कसा आणतो गाडीतून वगैरे. त्याच्यानंतर तिथले गणपती पण थोडेसे दाखवतो कसे आहेत वगैरे, कोणते कोणते सीन आहेत गणपतीचे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. ही बघा आमची सर्व मंडळी निघाले. हर्ष आहे डोक्यावर पाठ घेऊन, मागे काका आहे, वीर आहे, गुरु आहे, पप्पा आहेत. ही सगळी अशी मंडळी आम्ही आता गणपती आणण्यासाठी निघालो आहोत. हर्ष, काय पाठ जड झाला? ये चल. ही बघा आपली इथे गाडी आहे, कुंडा भरून आले. हा कुंडा कशासाठी भरतो? याच्यामध्ये आपला पाट आहे ना पद्धतशीर बसतोय. स्वामीलवरनं आम्ही कुंडा टाकून आणलाय, लाकडाचा भुसा आहे हा.
हे जा गुरु गुरुजी पुढे बसा. कुंडा कुंडा कुठे
आता आम्ही निघालोय.
लेवल बघा.
फायनली आम्ही आमच्या कारखान्याजवळ पोहोचलेलो आहोत. आता आमच्या सागवेर काकांचा कारखाना इथे. हा बघा आमचा कारखाना, आमच्या सागवेकर काकांचा कारखाना इथे. छानपैकी बाप्पाला आपल्या कलर केलाय मयूने. कंप्लीट ना मयू? हा बघा आपला बाप्पा.
ए मयू, मयू, हा म्हणजे काटा कुठे भेटतील?
असे सर्व छान छान बाप्पा मयूने काढलेले आहेत यावर्षी. सर्व तुझा कुठे गणपती? वरती आहे. असे सर्व बाप्पा आहेत मयूचे इथे. किती मस्त मस्त गणपती बाप्पा काढलेत बघा मयूने. वीर बाप्पा बघ किती आहेत,
बघितले?
बघितलेस?
थांबा, ते इकडे बघू शकतो. किती मस्त आहे.
हा बघा आपला गणपती बाप्पा दाखवतो तुम्हाला आता मयूरने काढलेला. हा बघा आपला बाप्पा आहे.
हे सर्व गणपती नेणार आहे सगळं.
घेऊन दे, सावकाश घे. इथे बाहेर येऊन द्यायचं, बाहेर आला की मग बरोबर घेऊन.
गणपती बाप्पा,
सावकाश सावकाश दगड बघ.
गणपती बाप्पा.
तिकडे फिरायला आता लागेल तेवढा बघ. सावकाश सारखा सगळे.
अरे होय, थांब इकडे ये. तो काय खातोय तुला इकडे. इकडे, इकडे, मी घेतो. हा बघ, हे बघ, हे बघ.
बाप्पा बघ, ये बाप्पा बघ.
काय सगळं पुण्य करीत, हे? बघ, हो, हो, थांब, बापा, बापा, रडू नको, बघ. बापा, बापा, मोरया.
मोरया.
मोरया. मोरया. काय तो येड्या?
काय तो तो दोंडा बघतोय कुठे चांगल्या माणसाकडे दिलंच नाही.
वेल्वेट आता आम्ही आणले तो साधा होता का किती कप
सेम त्याच दुकानात पाठवलं होतं.
नाही नाही पण ती वेल्वेटच असते पुरी.
फायनली आपला बाप्पा गाडीमध्ये आणून झालाय. आता आम्ही त्याला पिशवी वगैरे ठेवले वरती, कारण हा जाताना भुसा उडू नये म्हणून. वेल्वेट कलर आहे धोत्राला दिलेला, त्यामुळे त्याच्यामध्ये तो चिकटून राहतो, म्हणून तो आम्ही पिशवी टाकले. आता आम्ही गुरुचा गणपती आणायला जातोय पुन्हा. तर आपल्या गुरुचा गणपती आहे हा बघा.
उचलला ना पूर्ण.
चला न्यायचं ना गुरु, चलो सर्व.
असं नाही करायचं तू. मोरया, वरती बघा, वरती बघा, वरती बघा. मोरया, बोंबाट मटन मोरया. आता हसतंय साला.
वर आणेपर्यंत दोन्ही बाप्पा आमचे फायनली गाडीमध्ये भरून झालेले आहेत आता. हा गुरुचा आहे बाप्पा आणि हा पाठीमागे आपला गणपती बाप्पा ठेवलेला आहे.
काय रे?
फायनली आपण बाप्पा दोन्ही पण बाप्पा आता घरी आणलेत. त्या गणपती बाप्पाला उतरून आता आपण आपल्या घरी ठेवणार आहोत इथे.
तिकडे नाही हे हात लावून त्याला.
गणपती बाप्पा ये, पण तो मागे धरायला लागला. असं का? असा असा घेतोय गुरु, तुला फिरायला लागेल, फिरशील का गुरु? हा, असं. सावकाश आणि
नाही ठेवलंय नाही.
असं ठेवतोय. ठेव, ठेव, ठेव असं.
मंगल मूर्ती उंदीर मामा के जय.
गणपती बाप्पा.
मोरया.
माझी पण पोरं शिवाय कसा घेताय?
असा असा नाही, तिरका तिरका घेऊया असा.
असा.
कुठला गुरुजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
बाप्पा हे सोडा. गणपती बाप्पा
पाहिजे पाहिजे पाठव खाली पाठव खाली पाठवा ठेवून.
मोरया.
हम्म, चल घे.
तुम्ही खाली वाका, तुम्ही खाली तुम्ही उचला बस, तुम्ही उचला.
तुम्ही उचला. गणपती बाप्पा.
असं असं बरोबर, असं असं बरोबर आहे, बरोबर आहे, हा.
बरोबर आहे.
ठेवा आधी खाली, ठेवा ठेवा. मग गुरु उचल, हात बघ.
गणपती बाप्पा.
बस,
मित्रांनो, अशा रीतीने फायनली आपला गणपती बाप्पा सुखरूप घरी आणलेला आहे. आम्ही दोन दिवस आधी आणला, म्हणजे पावसाच्या ह्याच्यातून कधी पण पाऊस येऊ शकतो म्हणून दोन दिवस नेहमी दरवर्षीप्रमाणे आधीच आणतो. फायनली आपल्या ओटीवर आता बाप्पा बसवलेला आहे. ही सर्व मंडळी आपला गणपती आणण्यासाठी आज होती. सर्वांना धन्यवाद. हा व्हिडिओ मित्रांनो आता इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला आपल्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.